महाराष्ट्रात बांगलादेशी अतिक्रमण या संबंधात सातारा जिल्ह्यात तातडीने कॉम्बिंग ऑपरेशन करण्याची गरज आहे खोटे जन्म प्रमाणपत्र घेणं आणि बांगलादेशी अतिक्रमण काही विशिष्ट ठिकाणी या संबंधी आज माझी जिल्हाधिकारीची थि विशेष चर्चा झाली मी आता महाबळेश्वरला पण जात आहे कारण की महा महाबळेश्वर हे वन संरक्षित आणि त्यात काही ठिकाणी काही का विक हॉटेल मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकाम केल्याची मला जी, जी माहिती मिळाली होती मी त्यांना दिली आहे बैठकीत नेमकं काय तुम्ही म्हणजे तुम्ही जसं म्हणताय बांगलादेशी त्याचबरोबर काही जागा बळकवल्या किंवा असं काही आहे त्यात दोन गोष्टी आहेत एक जे दे जन्म प्रमाणपत्र घोटाळा महाराष्ट्र दोन लाख चोवीस हजार अर्ज आले होते ते आता रद्द करण्यात आले आहेत सातारा जिल्ह्यात कमी आले होते पण दुसरी गोष्ट अशी आली की जितके इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट म्हणजे त्यावर मोठ्या प्रमाणात बांगलादेशी कामगार येत आहे त्या संबंधी त्यांना माहितीही दिली आहे त्या संबंधात त्यांनी आणि पोलिसांनी मिळून कॉम्बिंग ऑपरेशन करावं लागलं त्या महाबळेश्वरमधल्या किंवा माहिती काढलेली आहे त्याच्यामध्ये राजकीय मिशनची आता असं आहे की त्यांनी मला सांगितलं की इन्फेक्शन सुरू झालेले आहेत कारण की माननीय मंत्री भावन पुरेजी आणि एक संयुक्त बैठक झाली होती आमची मुंबई त्यात पण आदेश दिले होते तर इन्फेक्शन चालू आहे आज संध्याकाळपर्यंत इन्फेक्शन संपल्यास एकच प्रॉपर्टी बाकी होती तर मी आता महाबळेश्वरला चाललो आहे तर त्यावेळी मला माहिती मिळेल पण ज्या कोणाचं अनधिकृत बांधकाम असेल पर्यावरणाचा नियमाचा भंग करून त्याच्यावर कारवाई होणार प्रॉपर्टीची नाव काढलेली आहेत गेले वर्षभर मी ह्या विषयाचा अभ्यास पाठपुरावा करत होतो वर्षभर मग त्यानंतर काही ठोस माहिती आणि माझं होमवर्क झाल्यानंतर गेल्या महिन्याभरात दोनदा मंत्री महोदया समेत बैठका झाल्या आता त्यांनी इन्फेक्शनचा आदेश दिला इन्फेक्शन सुरू झालेलं आहे इन्फेक्शनच्या रिपोर्ट येणार दोन चार दिवसात तुम्ही आवाज उतरल्यानंतर हालचाल बी होती त्यामुळे तुम्हाला काय म्हणजे सखंत वाटत आवाजच का उठवायला लागतो जर महायुतीचे आठ जर आमदार असतात चार मंत्री असतील ते जिल्ह्यात बुलेट वर्ग तुम्हाला यावं लागतं हे तुम्ही समाधानाची बाब मानता मी अभिमानाची बाब मानतो की मला पक्षाने एवढी जबाबदारी दिली आहे माझा इथले सहयोगी कार्यकर्ता आमदार खासदार नामदार तेवढ मान सन्मान देता तुम्हीही देतात मध्ये किरीट तुम्ही मागे काही पद नसलं तरीही जर तर एखादा कार्यकर्ता मध्ये हे वैशिष्ट्य असेल कि बांगलादेशी गेलेच पाहिजे देशाची सुरक्षा तथाच पद्धतीने दोन वेगळे विषय कि पर्यावरण महाबळे जपलं पाहिजे तर सगळे मला देतात आता म्हणजे तुम्हाला वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार हे जे सगळं आहे हे तर मी करतो पण त्याला वरिष्ठांचा पण पाठिंबा कदाचित मी आतापर्यंत जेवढे घोटाळे काढले आहेत किंवा जेवढे आता प्रकारचे विषय उचलले आहेत एकाही प्रकरणात थांबायला सांगितलेलं नाहीये राजकीय कॉम्प्रोमाइज हा वेगळा विषयात मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालतायत उपमुख्यमंत्री स्वतः चिंतित आहे तर त्याचं धोरण स्पष्ट आहे काही बेकायदेशीर झालं असेल कारवाई होणार आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो निवडणुकीच वातावरण पण एक गोष्ट खंत आहे काँग्रेस नेते असो उद्धव ठाकरे सेनेचे नेते असो एम आय एम असो समाजवादी पार्टी असो शरद पवार एन सी पी असो सगळ्यांमध्ये मुस्लिम तुष्टीकरण बांगलादेशीना वाचवण्याची स्पर्धा सुरू आहे आता आणखीन एक नेता वाढलाय टोपी लावणारा या सगळ्या नेत्यांना एक माझं स्पष्ट म्हणणं आहे तुम्हाला मुस्लिम बांगलादेशींसाठी जे बोलायचं ते बोला, बोला। पण हिंदू धर्म हिंदू नेत्यांची छेडछाड करण्याचं धाडस करू नका तुम्ही मुख्यमंत्र्यांची खुर्ची आणि तुमचा पक्ष जिवंत राहावा यासाठी हिरवे कपडे एका घातले आणि दुसऱ्याने आता घेतले काही हरकत नाही भगवाकडे बघू नका परत परत काय काय करायचं ते की पद्धती बद्दल नाराजी आहे जे बंगले आणि काय अनधिकृत बांधकाम आता महसूल मंत्र्यांनी सांगितल्यानंतर था त्याने इन्स्पेक्शन आता मला सांगितलं की आमच्या किती प्रॉपर्टी दोन डोन अधिक प्रॉपर्टीच आमचं झालंय एक आता बाकी आहे तेही तुम्ही महाबळेश्वर जाईपर्यंत कोणा